नमस्कार, माझ्या चॅनलचं नाव आहे अनघा लक्ष्मी. तर अनघा लक्ष्मी काकांशी आपण बोलणार आहोत. तर काका सांगतायत, आपण ऐकणार आहोत.
आज हे कोणाचा आत्माराम त्याचा तोच जाणे. मी तू हा विचार विवेक शोधणे, विचारा अंती पहा मी आणि तो कोण, पण कोण गोविंदा माधवा याच देही.
माणसाच्याच जन्मी.
हा, गोविंदा माधवा याच देही. मग कसं आहे त्याचं दर्शन दिलं. देही ध्याता ध्यान त्रिपुटी वेगळा कसा, सहस्र दळी उगवला सूर्य जायचा. आणि मग तसं आत्मा हाच परमात्मा आहे, पण याला तुम्ही जर सगुण साकार रूप जर देत असले, देवा नाही नाव, देवा नाही रूप, देवा नाही देवाला संसार आहे का अविनाशी? पण आपण त्याला जर काही म्हणायला लागलो तर जमत नाही, योग्य नाही ते. मग कसं आहे भगवंत कसा आहे, ज्ञानदेव म्हणे नयनाची निज ज्योती त्या नावेरूपी तुम्ही जाना. आता माझ्या डोळ्यातलं भावली प्रतिबिंब एक तिळासारखं थोडंसं आहे, तुमच्या पण डोळ्यातलं तिळासारखं आहे, पण मी माझा पूर्ण चेहरा तुमच्या एवढीशा भावलीत पाहू शकतो किंवा तुम्ही माझा चेहरा त्या भावलीतून पाहू शकता. इतकी ताकद. मग ही पाहणारा कोण?
तो म्हणजे कोण?
तो म्हणजे कोण?
तो म्हणजे कोण?
तो मी तू हा विचार वियोग देते गोविंद माधव येते आला तो हा सर्व. आता प्रत्येक जण अभंग म्हणते सर्व म्हणजे रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. तो कोणता? तो हा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. आणि हा जर सापडायचा तुम्हाला हा साधा सुपर सरळ सापडू शकत नाही. बहुत सुकृतांची म्हणून विठ्ठल
आवडे.
याचा विचार जर केला ना इतक्या लांब अर्थापर्यंत ज्याला व्याकरण पक्क आहे तोच अर्थ सांगू शकतो, त्याला व्याकरणाचा अभ्यास लागतो. आता पहा सरळ गाडगे महाराजाचा या अभंग आहे, गोता सकाळ झाला कुऱ्हाडीचा दांडा, गोता सकाळ झाला कुऱ्हाडीचा दांडा. मग गोताचं काळ झाला याचा अर्थ काय, म्हणजे त्या कुऱ्हाडीमध्ये जर लाकडाचा दांडा टाकलाच नाही तर ती कुऱ्हाड लाकडं तोडू शकत नाही. मग त्या झाड तोडायला कारणीभूत कोण झाला? लाकडाचा दांडा. आणि तो कशाचा आहे? लाकडाचा. गोतात लाकडाचा गणगोत काय? लाकडं. मग त्या लाकडाच्या गणगोताला काळ कोण झालं? कुऱ्हाडीचा दांडा. तोच लाकूड जर त्याच्यात टाकलं नाही हे त्या गणगोताला घातक होऊ शकणार नाही. सध्याने सरळ माऊलीच्या ज्ञानेश्वरचं विश्वास.
सांग.
मके देवी.
देवी.
येणे वागेतन तोसावे, तोसोने मज द्यावे.
पसाय.
पसाय दाणे. काय द्यायचं? माऊलीने काय मागणी केली? विश्वात्मके देवी कोण? विश्व म्हणजे काय? आता म्हणजे काय? आता वर्तमान काळाचा शब्द आहे. आता विश्वात्मके, या विश्वातल्या मानवांनो, देव देव म्हणतात आपल्याला ते. एक काम करा, फक्त हे ज्ञानेश्वरीच्या गीतेचे ज्ञान प्राप्त करून घ्या बस. आणि याच्यासारखं तुम्ही वागा, यासारखं जगा, म्हणजे एवढंच मला दान द्या असायला, एवढीच माझी इच्छा आहे.